सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पंढरीनाथ महाराज की
जय हनुमान.
पंचायत समिती उमेदवार आहे सोयराबाई सुर्वे आणि या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत संगीता
महायुतीचा आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
आपली निशाणी धनुष्यबाण,
धनुष्यबाण, धनुष्यबाण,
आपली निशाणी धनुष्यबाण.
महायुतीचा, महायुतीचा, आपली निशाणी धनुष्यबाण, आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
आपली निशाणी धनुष्यबाण,
धनुष्यबाण, धनुष्यबाण,
आपली निशाणी धनुष्यबाण.
शिवसेना आरपीआय शेतकरी कामगार पक्ष महायुतीचा शिवसेना भाजपा आरपीआय शेतकरी कामगार पक्ष महायुतीचा आमदार महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो, आमदार महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
संतोष शेठ भोईर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संतोष शेठ भोईर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
निशाणी धनुष्यबाण, आपली निशाणी धनुष्यबाण, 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 महायुतीचा, महायुतीचा.
शिवसेना शिवसेना उमेदवार सोयराबाई सुर्वे आगे बढ़ो,
जिंदाबाद, जिंदाबाद.
हम तुम्हारे साथ हैं.
सोयराबाई हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण. महायुतीचा, महायुतीचा.
सोयराबाई सुर्वे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोयराबाई सुर्वे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संगीताताई वाघमारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विजय असो. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विजय असो. महेंद्र थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रमुख संतोष भोईर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो.
मी सौ सोयराबाई प्रमोद सुर्वे, बीड पंचायत समिती गण 28 या गणातून मी महायुतीतून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझी निशाणी धनुष्यबाण ही आहे. तर येत्या 7 तारखेला तुम्ही मला प्रचंड बहुमतांनी विजयी कराल अशी मी आशा बाळगते.
21 तारखेला आम्ही जिल्हा परिषद पंचायतीचे सर्व फॉर्म भरून 22 तारखेपासून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आणि त्या दिवसापासून आम्ही पाहतोय शिवसैनिकांमध्ये इतका उत्साह आलाय की आमची निवडणूक आम्ही जिंकलेलोच आहे असं मला वाटतं. आणि माझ्या जिल्हा परिषदेच्या तिन्ही उमेदवार महिला आहेत. खरोखरच अत्यंत आनंद होतो की महिलांच्या हातामध्ये जर विकास करायचं कार्य दिलं तर महिला खरोखर या जिल्हा परिषदेचा विकास करून दाखवतील. आणि विकास सांगायचं झालं तर या आधी आमच्या गावामध्ये असं आम्हाला पूर्ण खड्ड्यामधून यावं लागत होतं, परंतु आमचे आदरणीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून माझ्या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये करोडो रुपयांचा निधी आलेला आहे. जलजीवन योजना चालू आहे. 2 मंदिरं साहेबांनी आम्हाला दिली. भवानी मातेचं जे अंगण आहे ते सुद्धा साहेबांच्या माध्यमातून झालं. आणि साहेबांच्या विकास कामाच्या निधीतून आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून राहिलेली विकास कामं आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. विरोधना केल्या तरी त्यांच्याकडे विकास सांगण्यासारखं काहीच नाहीये या पंचायत समितीमध्ये, म्हणून त्यांचे दावे दणाणलेले आहेत. आणि माझ्या गावातली मतदार जर सांगितला तर खरोखरच सुशिक्षित मतदार आहे याचा मला अभिमान आहे. आणि सुशिक्षित मतदार विकासाला प्राधान्य देऊन सौ सोयराबाई प्रमोद सुर्वे यांना पंचायत समिती व संगीता वसंत वाघमारे यांना जिल्हा परिषदेवर निवडून देऊन आणि त्या विभागामध्ये वेणगाव विभागामध्ये पंचायत समितीमध्ये म्हणाल तर श्वेता प्रसाद थोरवे यांना, या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देऊन या वेणगाव जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवू.
नक्कीच आज आपलं जे वेणगाव जिल्हा परिषद प्रभागामध्ये आज बीड गावामध्ये प्रचाराची सुरुवात आणि प्रचाराचा चांगला शुभारंभ आज शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या बीड गावामध्ये आमच्या संपूर्ण शिवसैनिकाच्या उमेदवारांना मिळतोय. आज जिल्हा परिषद गणाच्या असलेल्या संगीताताई वाघमारे आणि बीड पंचायत समिती गणाच्या असलेल्या उमेदवार आमच्या सोहराताई सुर्वे यांचं आज या प्रचारानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. बीड पंचायत समिती गणामध्ये मगाशी जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे विकासाचा जर विचार केला तर आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा विकास मागील 5 वर्षामध्ये या ठिकाणी झालेला आहे. जसं संतोष शेट्टी मागाशी सांगितलं की कर्जत कोंदिवडे रस्ता असेल, या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे. आवळसच्या नदीवरचा जो काही पुलाचा जो विषय होता तो आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे. भविष्यामध्ये होणाऱ्या कोंढाणे धरणाचा विषय सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागणार आहे. असे अनेक प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातून या बीड पंचायत समिती गणामध्ये मार्गी लागत आहे. नवे नवे तर इकडचा आपण म्हणलेला जो काही वासरे खोंडाचा जो आपण परिसर म्हणतो, या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. विरोधक जे काही वल्गण्या करतायत की आम्ही या ठिकाणी विकास केलाय, परंतु त्यांच्या माध्यमातून विकास झालाय कुठे हा त्यांनी दाखवावा. आमदार साहेबांनी मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास या प्रभागामध्ये, या विभागामध्ये केलेला आहे आणि याची अनेक उदाहरणं या प्रभागामध्ये लोकांमध्ये फिरताना आम्हाला दिसत आहेत. लोकांमध्ये नक्कीच भीतीचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण पसरवण्याचं काम विरोधकांच्या माध्यमातून होतंय. नक्कीच विरोधक आता मागच्या काळामध्ये आपण बघितलं खोपोलीमधलं झालेलं जे काही हत्याकांड असेल त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा त्या ठिकाणी हातभार आपल्याला त्या ठिकाणी होता. अशा प्रकारचे गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेवरती दबाव टाकण्याचं काम या ठिकाणी होतंय. त्याच्यामुळे माझी संपूर्ण या विभागातील जनतेला, मतदारांना या माध्यमातून आवाहन करतो की आपण कोणीही या दहशतीला, या दमदाटीला भीक न घालता आपण आपलं मतदानाचा हक्क बजावा. आपल्या ज्या काही सुशिक्षित उमेदवार आहेत, आमचे प्रमोदजी सुर्वे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून चांगलं काम या विभागामध्ये होतंय, चांगल्या शिवसैनिकांच्या माध्यमातून समाजकारण या ठिकाणी होतंय आणि त्यांना ताकद देण्याचं काम आपल्या माध्यमातून करावं ही विनंती मी आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. कारण या बीड जिल्हा परिषद गणामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जी काही विकास कामं झालेत, जी काही चांगल्या प्रकारची कामं झाली, ती कामं आणि हा विकास सर्व संपूर्ण जनतेसमोर दिसतोय आणि येत्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीचा विकास आणि अजून चांगल्या प्रकारचा जर आपल्याला डेव्हलपमेंट या भागामध्ये जर आणायची असेल तर आपल्याला या ठिकाणी आमच्या ज्या काही उमेदवार, दोन्ही धनुष्यबाणाच्या ज्या काही उमेदवार आहेत त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. त्यामुळे या माध्यमातून मी संपूर्ण या मतदारांना मी आवाहन करतो की आपण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आमच्या दोन्ही जे काही उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने निवडून द्या अशी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
बघा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा शेवटचा उमेदवारी अर्ज भरण्याची जी तारीख होती 21, 22 तारखेपासून वेणगाव जिल्हा परिषद वार्डामध्ये 14, 28 आणि 28 पंचायत समिती, बीड पंचायत समितीचा वार्ड यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि RPI या महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषद गट 14 यासाठी संगीताताई वसंत वाघमारे या जिल्हा परिषदच्या उमेदवार धनुष्यबाणावरती लढतायत. त्याचप्रमाणे 28 पंचायत समिती गण बीड सोयराबाई प्रमोद सुर्वे या सुद्धा धनुष्यबाणाच्या निशाणीवरती लढतायत. वास्तविक पाहता या पंचायत समितीच्या गणामध्ये 5 ग्रामपंचायती येत आहेत आणि जिल्हा परिषदच्या वार्डामध्ये वेणगाव पंचायत समितीला पलीकडे 6 ग्रामपंचायती त्या ठिकाणी आहेत. वेणगाव पंचायत समितीमध्ये सुद्धा ॲडव्होकेट श्वेता प्रसाद थोरवे या सुद्धा त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती लढतायत. म्हणजे या जिल्हा परिषदच्या गटामधील 2 पंचायत समिती आणि 1 जिल्हा परिषद या निवडणुकीला आम्ही 22 तारखेपासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आमचा दौरा आता गाठीभेटी सुरू आहेत आणि प्रत्येक पंचायत समिती आम्ही स्वतंत्र पलीकडे आमची एक टीम काम करते, अलीकडे एक आमची टीम काम करते आणि आमचा प्रचार म्हणजे घरोघरी जाऊन आम्ही गाठीभेटी घेत आहेत. या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने आम्ही विकास कामाच्या जोरावरती जिल्हा परिषद गटाचा उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार, म्हणजे या गटामध्ये तिन्ही उमेदवार जे आहेत, पलीकडे सुद्धा 2 मतदान होणार आहे, या पलीकडे अलीकडे सुद्धा 2 मतदान होणार आहेत आणि तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाण निशाणी आहे. विशेषतः म्हणजे या जिल्हा परिषदच्या गटामध्ये किंबहुना या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणींचा प्रतिसाद आम्हाला जास्त आहे. ज्या घरांच्या मध्ये आम्ही जातो त्या ठिकाणी लाडकी बहीण जी योजना आहे ती अद्याप काय बंद झालेली नाहीये. आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीण योजना आता जरी पुन्हा सरकार आल्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून ते भार एकनाथजी शिंदे साहेब सांभाळतायत, तर लाडकी बहीण योजना जी सुरू आहे त्यामुळे महिलांच्या मध्ये प्रचंड प्रचारामध्ये फिरत असताना जो उत्साह जाणवतो, परंतु त्याच्यावर अवलंबून न राहता संपूर्ण जिल्हा परिषदच्या जवळजवळ 34 ते 35 मतदान केंद्रावरती आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून भरीव असा विकास निधी या ठिकाणी आलेला आहे. आता या विकास निधी बाबतीमध्ये या जिल्हा परिषदच्या वार्डामध्ये आता सध्या सुरू असलेल्या नळ पाणी पुरवठा योजना ज्या आहेत आणि ज्या प्रगतीपथावरती असलेल्या आहेत आणि ज्या पूर्ण झालेल्या आहेत त्या नळ पाणी पुरवठा योजना. शेवटी बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्थानिक प्रश्न काय असतात? रस्त्याचे प्रश्न असतात, पुलाचे असतात, पाण्याचे प्रश्न असतात, सभागृहाचे प्रश्न असतात, घरकुलांचे प्रश्न असतात आणि व्यक्तिगत जो लाभ लाभार्थ्यांना जो मिळाला पाहिजे तो सुद्धा लाभ या ठिकाणी अलीकडच्या 5-10 वर्षाच्या कालखंडामध्ये किंबहुना 5 वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून बराचसा निधी या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये या ठिकाणी झालेला आहे. आज आम्ही ज्या ठिकाणी प्रचार करतोय बीड वार्डामध्ये, या वार्डामध्ये मोहिलीच्या पुलापासून तर बीड गावापर्यंत रस्ता आमदार साहेबांच्या माध्यमातून झालाय. या गावात असणारे दोन्ही सभागृह, मग खालचेलीचं गणेश मंदिर असेल किंवा वरचेलीचं हे हनुमान मंदिर असेल, या दोन्ही सभागृहांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी निधी मिळालेला आहे. अशी अनेक कामं गावामधली छोटी मोठी असतील, अशी सभागृहांची कामं असेल, रस्त्यांची कामं असतील, आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. आज आपण जर बघितलं तर या जिल्हा परिषदच्या गटामधील अनेक रस्ते पूर्वी जिल्हा परिषदच्या मालकीचे होते. ते जिल्हा परिषदच्या मालकीचे रस्ते आपण जर बघितलं तर पोसरी असेल, आरवंद असेल, सालोक असेल, हा रस्ता सुद्धा सार्वजनिक बांधकामकडे वर्ग केला आणि तो PWDच्या मालकीचा रस्ता आता झालेला आहे. विशेषतः म्हणजे कर्जत कोंदिवडा रस्ता असेल, खांडपे सांडशी रस्ता असेल, सांडशी सालपा असेल, सालपा कोंदिवडा असेल आणि मुक्प मोहिली मार्गे बीड मार्गे जो आवळसला जाणारा रस्ता आहे, हा पूर्वी जिल्हा परिषदच्या मालकीचा रस्ता होता, तो सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून तो आता PWDच्या ताब्यात गेलेला आहे. म्हणजे आज जी काही विकास कामं जे दिसत आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, मग पळसदरी असेल, शिरशे ग्रामपंचायत असेल, बीड ग्रामपंचायत असेल, खांडपे असेल, कोंदिवडा असेल, आवळसला गेल्या अनेक वर्षाची मागणी होती, नदीला पूल नव्हता, गैरसोय होते नागरिकांची, तो आमदार साहेबांच्या माध्यमातून पूल झाला. खांडपा कोंदिवड्याला त्या पुलाची अरुंदपणा होता, तो सुद्धा नादुरुस्त झालेला पूल होता, तो सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून झाला. आणि आता जी सगळी कॉन्क्रीट रस्त्याची जी कामं सुरू आहेत ती सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून सुरू आहेत. त्यामुळे पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल आणि जी काही छोटी मोठी जी कामं सुरू जी आहेत प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत. विशेषतः म्हणजे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सार्वत्रिक ज्या निवडणुका आहेत त्या लोकांच्या ज्वलंत विचारांच्या आणि त्यांच्या गरजेच्या गोष्टी आहेत आणि त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून पूर्ण होत असतात. मला खात्री आहे की ज्याप्रमाणे लोकांनी, नागरिकांनी लोकसभेला खासदारांना निवडून दिलं, विधानसभेला आमदार साहेबांना निवडून दिलं, आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर महानगरपालिकेच्या निवडणूक होऊन गेल्या, नगर परिषदेच्या निवडणुका होऊन गेल्या. विशेषतः म्हणजे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जर कोण पुढे नेत असेल ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे पुढे घेऊन जातात. आज आपण जर बघितलं प्रत्येक घरामध्ये टेलिव्हिजन टीव्ही आहे, टीव्हीच्या माध्यमातून लोकांना माहिती आहे शिंदे साहेब काय बोलतायत, शिंदे साहेबांच्या पाठीमागं महाराष्ट्र कसा आहे आणि शिवसेना कशी निवडून येते. आज जर बघितलं तर भारतीय जनता पक्ष या देशामध्ये, या राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष आहे आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खालोखाल जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचे विचार नेणारा ही शिवसेना आहे. ही 2 नंबरची आहे आणि मला खात्री आहे की या रायगड जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा झेंडा हा फडकणार आहे, पंचायत समितीवरती शिवसेनेचा झेंडा फडकणार आहे. तर इथली सुज्ञ नागरिक पुन्हा एकदा धनुष्यबाणाचा उमेदवार या ठिकाणी निवडून पाठवून पुन्हा एकदा पंचायत समितीमध्ये या विभागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमच्या सोयराताई प्रमोद सुर्वे असतील, संगीताताई वसंत पवार असतील, या पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर निवडून जाणार. कारण आज आपण जर बघितलं तर नागरिकांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. लोक बोलत नाहीत, दबावाखाली आहेत आणि लोकांच्या भावना आम्ही ओळखू शकतो. जरी काही लोक त्या ठिकाणी बोलत नसले तरी मतदानाच्या माध्यमातून 7 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन सोयराबाईंना एक मतदान करतील, संगीताताईला पण धनुष्यबाणाला मतदान करतील आणि दोन्ही उमेदवारांना प्रचंड असं मताधिक्याने निवडून देतील. त्याबद्दल माझ्या मनामध्ये तिल मात्र शंका नाही.